नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण स्ट्रीट फूड चाट पदार्थ बघतोय. तर पुण्याची फेमस मटकी भेळ बघणार आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते आपण बघूया. आपल्याला मटकी भेळ करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण मटकी मीठ आणि हळद घालून उकडून घेतलेली आहे. म्हणजे फार नाही उकडायची, थोडीशी कच्ची राहिली पाहिजे इतपत उकळून घ्यायची. त्याचबरोबर नुसतं मीठ आणि हळद लावून चिरमुरे फोडणी टाकून घेतलेले आहेत. फरसाण आहे, वरून घालण्यासाठी शेव आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, चाट मसाला आहे आणि ही मिरची आहे. मिरची मात्र मोठी मोठी भरड वाटून घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर ही पुदिन्याची हिरवी चटणी आहे आणि लिंबाचा रस आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका बाउलमध्ये सगळ्यात प्रथम आपण जी उकडून घेतलेली आहे ती मटकी घालायची. मटकी छान गार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण हे बारीक चिरलेला कांदा, सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बारीक चिरलेली कोथिंबीर, तळलेले शेंगदाणे, त्याचबरोबर आपल्याला ही वाटून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार घाला, सगळ्यामध्ये मीठ आहे त्यामुळे वरून काय आपण मीठ घालायचं नाही. त्याचबरोबर ही पुदिन्याची चटणी आहे. पुदिन्याच्या चटणीमध्ये कोथिंबीर, पुदिना, जिरा घातलेला आहे आणि ते सुद्धा मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एका लिंबाचा रस आहे. आता आपण हे सगळं चांगलं हलवणार आहोत. आता आपल्या या भेळीला थोडासा असा मस्त क्रंच येण्यासाठी भडंग जी तयार करून घेतलेली आहे ती घालायची आणि आता यामध्ये आपण फरसाण मिक्स करणार आहोत. फरसाण तुमच्या आवडीनुसार मिक्स करा. अतिशय छान मस्त टेस्टी चवीला झणझणीत मस्त ही भेळ लागते. आणि वरून आता आपण बारीक शेव घालून सर्व करणार आहोत. आपल्या आवडीनुसार थोडासा ह्याच्यावर चाट मसाला घाला आणि सर्व करा.